तर आज काही स्पेशल घडलं नाही मित्रांनो, कारण तरी पण हा दिवस माझ्या मनाला खूप शांततेत देऊन गेलेला आहे. कारण नमस्कार मित्रांनो, मी Rupeshraje Balgude. आजचा ब्लॉग खूप सिंपल आहे, पण कधी कधी साधेपणाचंच खरं सुख असं वाटतं. तर सध्या आता आपलं मस्तपैकी आता सकाळ झालेली आहे मित्रांनो.
टाकले ती दोन दोन शर्ट.
नाही, ते ठेवून द्यायचं आहे का ड्रेसच? तर ड्रेसच ठेवून द्यायचा आहे.
बर बर, दी दी, ठेवून दे.
अगं मग बसायलाच कपडे पॅक होते, तुला काय मग हे पॅक होते, कधी फाटतील काय कळतील काय? गरीब आहे माणूस, तुला काय.
झालं का अजून?
नाही बाई, झालं कसं?
मग बसली
हा?
कपडे धुवाय बसली.
अगं, कपडे किती आहेत, वाळायला होती का?
सध्या आपल्या मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगचं काम म्हणजे पॅम्पलेट डिझाईनचं काम चालू आहे. तर आत्ता सध्या आपण घरात काम चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग लय महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला डेली ब्लॉग अपलोड करायला लागते, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग परफेक्ट झालंच पाहिजे, नाहीतर ना लय वाट लागते. कारण गेले 9 वर्ष झाले मेहनत करत, 2016पासून यूट्यूबवर आहे आणि अजून सक्सेस काय घंटा मिळाले नाही, घंटा मिळाले नाही सर. कारण असले दिवस वाईट चाललेत ना, असले दिवस खराब चाललेत माझे.